पंढरपूर या ठिकाणी पोस्ट ऑफिस आहे. हे बघा, रांग किती मोठी आहे. एकही कर्मचारी इथला दखल घेत नाही. असे वागतात की ज्याने हिटलरशाही, आपण संविधान पदावर काम करतोय ह्याचं पूर्ण हे भान विसरून जातात. या ठिकाणी बघा, हे मॅडम काम करत असताना एक अधिकारी तिला त्या मॅडमला उठवून इथून नेतो. तीन तास दोन तासामध्ये फक्त दोन कस्टमरचं काम केलेलं आहे. इथं पाठीमागं लोक आहेत आणि मला ऑफिसमध्ये आत मला बोलवलं. त्यानंतर मी आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यानंतर इथं अ, साहेबांना भेटावं का? ही साहेब साहेब बघा ना कुठं आहेत, दिसतेत का तुम्हाला? आणि मी विचारलं, इथं साहेबच नाही तर आहेत साहेब आत आहेत म्हणून सांगतात. बघा, इथं पंढरपूर पोस्ट ऑफिसमध्ये नुसता अंधाधुंद कारभार चालू आहे. एकही अधिकारी, एकही कर्मचारी आपणाला सांगत नाही, बोलत नाही, इथल्या कुणाला मार्गदर्शन करत नाही. निकी मक्तेदारी चालू असते. आणि या पोस्ट ऑफिस मधला जे वरिष्ठ अधिकारी असतात ह्यांचं सुद्धा ह्याच्याकडे कुठलंही लक्ष नाही. आणि हे जे समोरचं जे स्टाफ आहे नुसता लोकांची मजा बघत असतो. हे बघा, लाडक्या बहिणी योजनेचा तर हप्ता आता इथं मी व्हिडिओ काढत असताना हे उठून गेलेत. सकाळपासून लोक लाडक्या बहिणीचा हप्ता नेण्यासाठी येत असतात, त्यांची सुद्धा गैरसोय होते. आणि या ठिकाणी टपाल व्यवस्था केली जाते, त्यांची तर काय बोलूच नका.
तुम्ही सुपरवायझर आहे त्यांना.
मी तुम्हाला विचारलंय, तुम्ही त्या मॅडमला का उठवलं एवढंच मला सांगा.
त्या एम टी एस आहेत.
तुम्ही तुम्हाला सांगायचं त्यांना काय अधिकार होता का?
माझा काय नाही.
मग तुम्ही त्या मॅडमला का तिथून उठवलं? ती मॅडम काहीतरी एक एक तर पत्र पाठवत होते ना, रिसिव्ह करत होते का नव्हत्या? तुम्ही का तिथं त्यांना अडवलं? का अडवलं?
अहो, सुपरवायझर माझं बसत नाही.
अहो, सुपरवायझरला मी बोलतो. आम्ही त्या लाईनीत असताना तुम्ही त्या मॅडमला का थांबवलं?
मला मला सुपरवायझरची ऑर्डर ऑर्डर उभी करा.
तुमचं नाव काय आहे? अहो, तुमचं नाव काय आहे?
तुम्ही तिथं भेटा त्यांना.
अहो सर, तुम्हाला विचारतोय, तुमचं नाव काय आहे?
अहो,
तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठं आहे सर?
सरांना भेटा तिथं.
सर, तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठं आहे?
सरांना भेटा तिथं.
तुम्हाला मी प्रश्न एकच केलाय, तुमचं नाव काय, तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठं आहे? कुठं आहे आयडेंटिटी कार्ड?
अहो,
तुम्ही ह्यांना सांगितलं मॅडम हा काउंटर बंद करा, सांगितलं होतं का असं? हा, नाही सांगितलं. मग ह्या मा- ह्या ओ ह्यानी सांगितलं काउंटर बंद ठेवा, ह्यांनी सांगितलं काय माहित आहे?
काउंटर बंद, काउंटर बंदच करायचं बस.
नाही सांगितलं.
तुम्ही तुम्ही यांच्याशी यांच्याशी बोला तुम्ही सर.
तुम्ही का म्हणलं मला सांगितलं? आ, सर अहो, बसायचा प्रश्न नाही, मी लाईनीत उभा आहे.
तुम्ही यांच्याशी बोला. सुपरवायझर इथं आहे ती म्हणजे
ह्या मॅडम काउंटर रिसिव्ह करत होत्या पत्र, ह्यांनी का सांगितलं जे तुम्ही बंद करा? ह्या मॅडमला का सांगितलं? हो, त्यांनी अ, अ, दीदी तुम्हाला सांगितलं का ना? त्यांनी तिकीट देत नव्हते. तिकीट देणारे दादा हो का? हे हे तुम्हाला हेल्प करायला आलेले होते, हे हेल्प करत होते तुम्हाला. तुम्हाला त्यांनी काय सांगितलं? तुम्ही त्यांचं काय ऐकलं? तुम्ही त्यांचं काय ऐकलं? ओ सर, तुम्ही जाऊ नका. सर, तुम्ही जाऊ नका.
बोलवून घेऊन येतो.
हा, तुम्ही जाऊ नका, तुम्ही अजिबात जाऊ नका.
मी जात नाही.
पंढरपूरवाल्यांची इथं काय हे हमाली करायची काय इथं? तुम्ही थांबा. तुम्ही त्या मॅडमला काय सांगितलं?
अहो सर,
त्या मॅडमला काय सांगितलं तुम्ही? हो, आवाज कमी करायचा आमची सेवेसाठी तुम्ही. हो, त्रास होतोय ते.
तुम्ही तुम्ही बसा इथं, सरांना बोलवतो.
थांबा. हा, तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
सर सांगतील, तुम्ही सर नाही का सांगू शकत? तुमचं अं, ओळखपत्र कुठं आहे? तुमचं ओळखपत्र कुठं आहे? कुठं आहे? बॅगेत. ओ थांबा, आता मी बाहेर येतो. हे पंढरपूर पोस्ट ऑफिस मध्ये नुसता अंधाधुंद कारभार. एक सुद्धा अधिकारी मगरूळ समधी राहतात, इथल्या लोकांची दखल घेत नाहीत. मित्रांनो, आज ज्या ठिकाणी मी लाईन मध्ये होतो, दोन तास मी या ठिकाणी उभा आहे, फक्त तीन कस्टमर बाहेर गेलेत. दादा, तुम्ही किती वेळ झालं, काय नाव तुमचं आहे? राधेश्याम. अं, किती वेळ झाले या ठिकाणी तुम्ही पत्र द्यायला आलाय? अडीच तास झाले. किती क- इथं लोक गेलेत? लोक दो अडीच तासात दोन गेले. तर कोण होते तुम्ही? तुमचं नाव काय?
मी अविनाश कोकरे.
कुठले?
मी गोपाळपूरचा आहे.
गोपाळपूरचं. ह्या काउंटरला सहा नंबर खिडकीला किती वेळ झाला तुम्ही आलाय?
मी साडेबारा नंतर आलो, आता सव्वा दोन वाजले.
स- सव्वा दोन. इथले कुठे गेलेत?
इथले हे दीडला गेले जेवायला, ते आता दोन दोन वीस झालेत तरी अजून आले नाही.
हा, आणि टायमिंग सांगून गेले का आपणा जेवायला? दहा मिनिटं म्हणले, अर्धा तास होऊन गेला, ते आले नाहीत. तुम्ही किती वेळ आहे हो?
दोन तास झालाय.
दोन तास. किती लोक पुढे गेले तुमच्या?
चार पाच गेले फक्त.
चार पाच. अजून कोण बोलणार आहे? दादा, तू बोलणार आहे का? काय तुझं नाव?
आता ओमकार नाव आहे माझं.
हा.
आता नाही म्हणलं तरी तीन तास झाले असेल मला इथे येऊन.
हा.
फक्त तीनच माणसं गेली तिथं तीन तासात.
हा, आता तुम्ही कुठं अधिकाऱ्यांना, साहेबाला भेटला का?
लय वेळा भेटलोय, काय उपयोग नाही यांना सांगून.
हा.
किती वेळा तर भेटलो यांना, किती वेळा तर ताप दिला असेल यांना, पण काय उपयोग नाही.
हा.
सरकारी कामच असेल.
अजून कोण? तुम्ही मॅडम, तुम्ही बोल- तुम्ही कोण बोलणार आहे का? तुमचं नाव सांगा.
मी अशोक अवताडे.
हा.
सर्वसामान्य आपल्या कामातनं वेळ काढून या सरकारी कामासाठी या ठिकाणी येतात, परंतु काम एवढं स्लो आहे.
हं.
साडेबारा वाजल्यापासून आता जवळपास सव्वा दोन वाजले, हा, तरी कुठलंही काम अं, झालेलं आहे.
सव्वा दोन वाजलेत. हा, थांबा, ह्या ठिकाणी साहेब आलेत.
वन.
मला सर्व ग्राहक म्हणतात साहेबांना भेटा. मित्रांनो, मी आवर्जून साहेबाला भेटायला आतमध्ये जातोय. इतके अन्याय करतात ना प्रशासन, आपले पोस्ट ऑफिस. त्या लॉर्ड डलहौसीनं अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये सुद्धा हे टपाल सेवा किती पारदर्शकता असते हे सांगितलं होतं मित्रांनो. पण तसं काय नाही, आपणाला इथं खूप त्रास होतो. सर, मी इथं दोन ते अडीच तास झालं इथं आलेलो आहे. तुमचं नाव काय सर?
अडीच तास झाले.
हा,
बर.
ते रिसिव्ह घेत नाहीत. मला का राग आला? हे हे- ते पत्र, आम्ही पत्र टाकायला आलेलो होतो.
रिसिव्ह म्हणजे काय काम? काय काम करायचं तुम्हाला? रजिस्टर करायचं, स्पीड पोस्ट करायचे, काय करायचं?
आप- आपणाला आरपीडी करायची होती.
हां
ते हे मॅडम करत होते. हो का, हे मॅडम हे अतिशय प्रामाणिकपणे काम करत होत्या.
हां
आणि एक हो का, हे हे जे सर आहेत हे आले आणि ह्या सरांनी काय केलं माहिती आहे का? सर, मोबाईल हात लावा नका, नाही परत हिसकावून घ्यायचा. हे ह्या मॅडमला म्हणले, तू उठ इथून.
हम्म.
एक दोन जर पत्र कोणाचं गेलं असतं तर ते रांग पुढे सरकते का नाही?
हम्म.
ह्यानी का उठवलं तेवढं सांगा फक्त.
ऍक्च्युली ही काय माहिती आहे का, तुम्ही काम करत होता मॅडम, बरोबर?
हा.
मग त्यांचा वेळ संपला असेल ना, ते जेवणाची वेळ संपली असेल.
नाही नाही सर, सर तसं नाही.
तो माणूस आलता का? थांबा,
तो मॅडम, तो माणूस गेल्यानंतर मॅडम बसले होत्या. मॅडम ही कामच करत होत्या.
ते असू दे की, पण मॅडम तो व्यक्ती आल्यानंतर उठला असेल ना?
नाही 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 वे- नाही नाही हो का मॅडम, ती खुर्ची नंतर ह्या माणसाने सांगितलं.
साहेब तुम्ही बसा खाली, ऐका ना,
हा, नाही नाही, मी उभा राहतो म्हणजे ह्यांचा चेहरा मला बघायचं नाही.
घ्या की.
तुम्ही तुम्ही नव्हता दादा, तुम्ही बळजबरी करू नका.
तसं नाही, ऐका ऐका दादा, बसा,
हा
बळजबरी नाही, तसं नाही.
भांडण नाही
मग- हा तुम्हाला बस.
ऑफिस आहे, ऑफिस आहे, तसं करू नका.
हा हा
सरकारी कार्यालय असते, तुम्ही बसा, नीट बोला, तुमचे काय समस्या सांगा.
आम्हाला काय माहित आहे का, इथल्या हो का ही लाडक्या बहिणी योजनेचे किती महिला आहेत, आमचं पत्र गेलं पाहिजे.
ऐका दादा, तुमचं काम सांगा, तुमचं काम सांगा. इथं सगळ्याचं पोस्ट ऑफिस चाललंय, जाणार ना, रांग आली का नंबर आला का जाणार ना.
हा, पत्र गेलं पाहिजे. ह्या आधी हो का, ह्यांचं नाव काय?
असू दे की, तुमचं काम काय सांगा मला.
आमचं पत्र गेली पाहिजे हो सर.
तुम्ही रांगेत उभा असले का होणार ना, तुम्हाला काय नको म्हणलं, घेत नाही म्हणले.
किती किती वेळ थांबायचं, किती वेळ थांबायचं रांगेत?
ऐका ना, तुमचा नंबर आला का लगेच करणार ना आपण.
नंबर बरोबर आहे ना? ते काउंटर मोकळा खुर्ची खाली सोडून कोण करणार?
अहो जेवणाची सुट्टी आहे का नाही त्याला काय?
अहो जेवणाची सुट्टी.
जेवणाच्या सुट्टीत अल्टरनेट अरेंजमेंट करून गेलो ना, मॅडम करतात ना काम.
अहो मॅडमला ह्यांनी थांबवलं काय विचारा
अहो थांबवलं म्हणजे त्यांची काहीतरी अडचण असेल.
कुणी?
अहो मॅडम नाही लागली बोलायला, तुम्ही काय करताय, तुम्हाला जमत
मॅडम तुम्ही
हा मग तुम्ही दमदाटी
नाही, माणूसच बसवलंय का?
मॅडम मॅडम ओ दादा, तुम्हाला अधिकार आहे त्या मॅडमला असंच
केल्यावर काय करणार?
नाही नाही मॅडम ना तुम्ही असं ह्यानं बोलताय म्हणजे
बोलायचं? नाही नाही, तुम्ही फार चुकीचं बोलताय, तुम्ही फार चुकीचं बोलताय मॅडम.
नाही नाही, तुम्ही बघा असं जर बोलला असाल तर चुकीचं आहे.
चुकीचं नाही.
तुम्ही आमच्या बहिणीसारखं आहे. तुम्हाला आम्ही काय आरवची एक शब्द बोललो?
नाही नाही.
तुम्ही रिअल कंडिशन कोण म्हणलं, कोण म्हणलं? तुमची सीसीटीव्ही आहेत काढा, तुम्ही सीसीटीव्ही काढा.
दादा ऐका, हो दादा ऐका, तुम्ही एक गोष्ट करा सर, ऐका आमचं म्हणणं ऐका.
हा हम्म
तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीनं रिॲक्ट होताय ती पद्धत योग्य नाही असं आम्हाला वाटतं.
हम्म नाही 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 नाही
तिथं कोणतरी एवढं कर दिवसभरात रोज दोन हजार कस्टमर पंढरपूर हेड पोस्ट ऑफिसमध्ये येतात, कोणी सुद्धा असं रिॲक्ट करत नाही.
हा ऐका ना, आम्ही ते माणूस जेव्हा गेलो ह्यांनी का ते टेबल बंद ठेवाय सांगायला, तेवढं सांगा.
ऐका, आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, ऐका की सात ते आठ मिनिटापूर्वी,
मॅ- मॅडम तुम्हाला डिक्शनरी नाही हो.
ऐका ऐका थांबा मी सांगतो.
तुम्ही उठा असं त्यांनी खुणवलं आणि हा, काय सुद्धा नाही. आणि हे कोळी साहेब आहेत, कोळी साहेबांनी सांगितलं, हे म्हणत होते मला सुपरवायझरनी सांग सुपरवायझरनी सांगितलं.
कंप्लेंट
सुपरवायझर कोळी साहेब आहेत, कोळी साहेबांना मी विचारलं काय कोळी साहेब अ, तुम्ही बोलवलं? कोळी साहेब प्रामाणिकपणे म्हणले मी नव्हतं बोलवलं.
ऐका, स्टेशनरी संपले, तिथल्या डिपॉझिट स्लिप संपल्या होत्या, त्यांना पाहिजे होत्या म्हणून त्यांनी त्यांना बोलवलं असणार. आणि मी ऐका ऐका,
नाही नाही अ, नाही, तुम्ही अजून सुद्धा आहे ना, मी आहे ना ही जागेला थांबवतो, पण तुम्ही जे प्रामाणिकपणे आहे ना तुमच्या माणसाने जाणून बुजून थांबवलं सर. आम्हाला सुद्धा तुमच्या भावना कळतात ना.
एक गोष्ट लक्षात घ्या, काय झालंय हे आम्हाला आता विचारल्याशिवाय आम्ही करणार का?
हो.
तुम्ही तुम्ही बघितले, तुम्ही तुमची बाजू मांडता, यांना यांची मांडू द्या, मॅडमना मॅडमची मांडू द्या, सुपरवायझर कोळी साहेब मांडू द्या.
हा, म-
मी सात मिनिटापूर्वी गेलोय, ऐका, मी सात मिनिटापूर्वी गेलो तिथं एक अवतडे सर म्हणून होते, त्यांना बोलून गेलोय, ते असतील पण इथं, आहे का नाही, त्यांना बोलून गेलोय मी, सातच मिनिटं झाले, मागे गेलो आणि तुम्ही लगेच इथं चालू केलं.
मला रिस्पेक्ट बघा तुम ऐका, मला रिस्पेक्ट हम्म आहेत की आहेत अवताडे, आ- अवताडे सरांना ते ऐका, आ- अवताडे सरांना बोलवा तुम्ही, किती वेळ था- झाले थांबले ते विचारा बरं.
बोलवतो आम्ही, काळजी करू नका. आणि सातच मिनिटं झाले, कुणाला काम थांबवत नाही.
हो, कोण आहे शिपाई, कोण आहे त्यांना ते अवताडे. आणि दुसरी गोष्ट, मला रिस्पेक्ट आहे ना फक्त हो का, हे कोळी साहेबांनीच दिलं बरं का.
ते ऐका, आम्ही तुम्हाला उत्तर देतो सर.
आणि हो का, ते समोर कॉम्प्युटरवर आहे ना, त्यांना नाव विचारलं.
हो का, ही आपलं कंप्लेंट सजेशन बुक आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही लिहा, आपण त्याच्यावर नक्की कार्यवाही करू.
हा हा ते असं बाहेर ठेवा तुम्ही, समध्यांचं येऊ द्या.
काय अडचण नाही. अहो बाहेरही ठेवतो ना, बाहेरही असतंय, मागणी केलं ना
हा ते आता आता तुम्ही कुलूपाची चावी दिली त्या मॅडम ना.
तसं नसतंय. हे माझ्याजवळच आहे, हे माझ्या कस्टडीतलं आहे, तुम्हाला काउंटरचे पण बघायला मिळतात.
हा ते द्या, आम्ही तक्रार देतो, आम्ही तक्रार देतो, काही अडचण नाही, द्या.
तुम्ही माझ्याकडे आल्या म्हणून माझ्या कस्टडीतलं देतो. हो का, हे घ्या, ह्याच्यात लिहा, काही अडचण नाही. तुम्ही लिहा सगळं, तुम्हाला जे वाटतंय ते लिहा.
अहो तुम्ही टेबल कान कान दोन दोन लावा ना, किती लोकांचा नाहक त्रास होतोय.
तर तुम्ही जे सजेशन देताय ते ह्याच्यात नोंदवा, मी हे वर पाठवून देतो, परवानगी घेतो आणि करतो. अडचण नाही आमची त्याला काय.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
आम्हाला त्याच्यासाठी टेक्नॉलॉजी अरेंजमेंट करावं लागते, प्रिंटरची अरेंजमेंट पाहिजे, बिगर प्रिंटर प्रत्येकाला पावती पाहिजे असते का नाही?
मला तुम्ही द्या, आम्ही लिहून देतो. हो, लिहून देतो, लिहून देतो तुम्हाला मी, काय अडचण नाही, नक्की लिहून देतो.
हा, तुम्ही लिहा, बसा इथं, इथंच बसून लिहा, काय अडचण नाही.
हम्म चालतंय.
आमचं काय म्हणणं नाही
आणि ह्या ह्या साहेबांनी जे आरवचे मला शब्द बोलले तो ते खुर्चीवर आहे, त्यांना विचारलं मी नाव काय आहे, मला नाव माहित नाही, तुमचा आयडेंटिटी कार्ड कुठं आहे, बॅग मध्ये आहे, असं बोलाय नसतं सर.
तुम्हाला. सर सगळं सगळं ह्याच्यात लिहा, तुम्ही सगळं लिहा, हे त्याच्यावरती सगळ्यांना चौकशी.
हा हा बरं, ह्याच्यावर मी लिहिलं, आता समजा ह्याच्यावर मी लिहिलं माझ्या भाषेमध्ये काय लिहायचं ते, ह्याच्यावर तुम्ही कारवाई किती दिवसात होऊ शकते?
आम्ही अधीक्षक कार्यालयाकडे वरती पाठवणार चौकशीसाठी आमच्या वरिष्ठांकडे.
हा
आमचं आम्हीच कारवाई करत नाही, आमचे वरिष्ठ करत असतात कारवाई, आम्ही त्यांच्याकडे करतो.
होती का कारवाई?
होणार की शंभर टक्के होणार, चौकशी होणार, सगळं होणार, काय नसतं.
हा काय आम्हाला आहे ना,
जे दोषी आढळला का नाही त्याला आमच्याकडे कारवाई असते. आमचं काम करणारी व्यवस्था.
नाही आता मी स्पष्ट सांगतोय ना, बघा यांनी यांनी काउंटर थांबवलाय.
तुम्ही
सुपरवायझर कोळी साहेबांना आदेश देतात, डायरेक्ट हे आदेश देतात आणि ह्याचा आदेश मॅडम पालन करतात.
तुम्ही ऑफिसमध्ये आलाय सर, लक्षात घ्या, तुम्ही सगळ्या ऑफिसची गोपनीयता आमची सगळी भंग करताय व्हिडिओतून.
हा हा सर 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 तसं नाही, तसं नाही, तुमचं सुद्धा कॅमेरा असं कायच ना.
ऐका, तसं नाही. आणि हे ऐका, असू द्या, कॅमेरा ही गोष्टी वेगळी आहे.
हा हा
तुम्ही जी एखाद्या कर्मचाऱ्याला जे टार्गेट करताय ते चुकीचे, त्या कर्मचाऱ्याचा त्या काउंटरशी काय संबंध आहे का?
मग त्यांनी काय येऊन सांगितलं?
काय ते ऐका, त्यांच्याबद्दल काय तक्रार आहे नोंदवा, आपण चौकशी करू. तुमचं म्हणणं तर कळू द्या.
बर ठीक आहे, आता तुमची काय गोपनीयता भंग झाली ते बी मला सांगा ना.
तुम्ही लिहा.
कॅश काउंटर पशी यायचं नाही ना, एस पीचं काउंटर आहे, तुम्ही गेले
हा, तुम्ही असं पाठीमागे
कुठं चुकीच
कॅश
काउंटरच्या मागे येता,
आहे,
कॅश
आतमध्ये फिरता,
चुकीच आहे. त्यांनी मला आतमध्ये बोलवलंय, आतमध्ये
ऑफिसचा डेकोरम आहे.
कॅश काउंटर पशी तुम्ही गेले तिथे गेलता तुम्ही त्या पोरापाशी.
मी गेलेलो नाही. नाही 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 त्या हा हा तुमचं नाव काय?
असं काय बोलायचं? विशाल अशोक ढवळे.
दवळे. कुठले आपण?
ऐका, तुम्ही ऑफिसचा डेकोरम बिघडवताय, बाकीचे लोक
इथला ऑफिसचा कुठला नाही.
ऑफिसचा, ठीक आहे.
ग्राहकांच्या सेवेमध्ये व्यत्यय येत नाही का तुमच्यामुळं?
नाही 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 अजिबात नाही.
तुम्ही काय जे सांगा ते आम्ही ऐकायला तयार आहे ना इथं, पण तुम्ही जे व्यक्ती.
हा हा ठीक आहे. मी मी.